म्हणून रुक्मा देवीवरा विठ्ठला उदारा भावे जोडिला सियाम. श्रुती पुराणे वर्णिती नेती नेती तुझा महिमा. तुझे नाम रूप सुंदर हेची निरंतर देई आम्हा सर्वोत्तम रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बोलोनिया काय दावू तुम्ही जीव जगाचे, हेची आता माझी सेवा चिंतन देवा करीतो. विरक्तासी देह तुच्छ नाही आस देहाची, तुका म्हणे पायापाशी देईन ऐशी वासना. भगवंत हेच सर्वे सर्व आहे, सर्व व्यापक आहे, सर्वांचेच स्वामी आहेत. जीवानं फक्त अशा ईश्वरीय तत्वाशी ऐक्य साधलं पाहिजे महाराज. ऐक्य साधण्याकरता जीव जीवाच्या शेवटपर्यंत प्रयत्न चालू असतातच. ज्या ज्या वेळेस जीवनात संकट येतं त्या त्या वेळेस जीव ईश्वर तत्वाजवळच विसावतो. त्याच ठिकाणी त्याला भीती कमी वाटते महाराज. त्याच ठिकाणी मनात उत्पन्न झालेलं भय नाहीसं होण्याची जागा तीच आहे. त्याचा धावा केल्यावरच त्याला आत्मिक बळ प्राप्त होत असतं. जीवाला आत्मसाक्षात्कार व्हायला पाहिजे या गोष्टीचा, की अंतकाळी तुला सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचून या. लोभाकरता शरीराशी नाते जोडणारे कमी नाहीत महाराज, परंतु उदार अंतःकरणानं जीवाचा स्वीकार करणारं, जीवाचा अंगीकार करणारं एकमेव ईश्वरी तत्व आहे, भगवंत आहे. आत्मसाक्षात्कार म्हणजे भगवंताशी संबंधित आपलं वैयक्तिक स्वरूप जाणणं याला आत्मसाक्षात्कार म्हटलेलं आहे. जीव हा भगवंताचाच अंश आहे, यात शंका असण्याचं काही कारण नाही महाराज. भगवंतच सांगतात की मम वंशे जीव लोके जीव भूता सनातना. या संपूर्ण सृष्टीमध्ये हे जे जीव मात्र सृष्टी आहे ती संपूर्ण माझेच अंश आहे.
अंश अंशतः अंश देवतागण हे सगळे भगवंताचेच आहेत महाराज. आणि भगवंताची दिव्य सेवा करणे हेच त्यांचं स्वरूप आहे. भगवंताशिवाय इतर देवतांची सेवा करणं, इतर देवतांची उपासना करणं हे खरं तर निषिद्ध म्हटलेलं आहे. ये अपि अन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विता ते अपि मामेव कौन्तेय यजन्ति अविधिपूर्वकम. एको देव श्रीकृष्ण एकमेव. बस, ब्रह्माशी असलेल्या या दिव्य संबंधालाच ब्रह्म संस्पर्श असे म्हटलं आहे. आणि त्याची अनुभूती घ्यावी, त्याच्या ठिकाणी एकरूप होऊन जावं. ज्या ठिकाणाहून आलेला आहे हा अंश त्याच अंशतः अंश आणि हे संपूर्ण जीव आत्मा त्या आत्मारामामध्येच एकरूप होऊन जावा. हेच योगाभ्यासाचं मुख्य तत्व आहे महाराज. हाच उद्देश आहे आणि मानवी जीवनाचं हेच अंतिम साध्य आहे. कुरुक्षेत्री अर्जुन युद्धासाठी आला आहे, परंतु ईश्वराच्या ठिकाणी ईश्वर हे सर्व करणार आहे या मानसिकतेत अजूनही अर्जुन नाही. सेनयोरुभयोर्मध्ये रथम स्थापय मेचुता आज्ञा करतोय अर्जुन, कारण भगवंत जवळ असून कळालेला नाही महाराज. आणि अर्जुनाला आपल्या स्वरूपाची जाण व्हावी. हे युद्ध मीच अधर्माविरुद्ध पुकारलेलं धर्माचं युद्ध आहे आणि या ठिकाणी युद्धाचाच धर्माचाच विजय होणार आहे आणि तो विजय अर्जुनच खेचून आणणार आहे. हे भगवंत श्रीमद भगवद्गीतेच्या उपदेशातून अर्जुनाला सांगतायत की निमित्त मात्र भवसाचीन. अर्जुना, तुला फक्त निमित्त व्हायचं आहे रे. द्रोणंच भीष्मंच जयंत रथंच कर्णंस्तथान्यानपि योधवीरान मया हतान. अरे यांना मी आधीच मारलंय. मया हतान, यांना तू मारण्याची आवश्यकताच नाही, यांना आधीच मार. युद्धस्व जेताशी रणे सपत्नान, तुला युद्ध फक्त विजयी होण्याकरता करायचं आहे अर्जुना. आणि मग विश्वरूप दर्शनामध्ये अर्जुनाच्या झालेल्या विजयापर्यंत भीष्म बाणशय्येवर कसे झोपणार, कर्णाचा रथ चाक कसं रुतणार, हे संपूर्ण चित्र भगवंत अर्जुनाला दाखवतात. आणि विजयश्री अंतिम विजय पांडवांचा आहे, धर्माचा आहे, तुझाच आहे, हे अर्जुनाला सांगून त्याचं मनोबळ वाढवण्याकरता भगवंत अर्जुनाला उपदेशित आहेत. आजचं आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक अठ्ठावीस. युंजन्नेवं सदात्मानं योगी विगत कल्मषा सुखेन ब्रह्म संस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. यावर भाष्य करताना माऊली तीनशे नव्वद क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, ऐसे आपुले पायवरी चालिजे आपुल्या पाठीवरी, हे पार्था नागवे तरी आन ऐके. अरे अर्जुना, आपलेच पाय आपल्या पाठीवर घेऊन चालण्या इतका अवघड हा योग मार्ग आहे. इतकी प्राप्ती करून देणारा मार्ग असला तरी तो मी सांगितला तितका सोपाही समजू नको. एक वेळेस भगवंतच सांगतायत की अवघड मार्ग आहे ना, त्याच्यापेक्षा तू हा सोपा आहे, त्यापेक्षा आणखी सोपा आहे, आणखी सोप्यात सोप्या सोप्यात सोपा मार्ग सांगताय. परंतु कुठलाही असला तरी शेवटी तो योग मार्ग आहे. इतक्या सहजतेनं तो उपलब्ध होत नाही, इतक्या सहजतेनं तो अंगीकारता येत नाही. भगवंत अर्जुनाला सांगतायत की आपलेच पाय आपल्या पाठीवर घेऊन चालण्या इतकं हे अवघड हा योग मार्ग आहे. आपलेच पाय आपल्या पाठीवर घेऊन चालता येतं का महाराज? आणि जे चाललं जातं आसनामध्ये, वृश्चिकासन वगैरे त्या आसनात, तर किती कष्टाचं आहे ते, ते काही इतकं सहज चाललं जातं का? तो तुला घडत नसेल तर आणखी दुसरा उपाय सांगतो भगवंत म्हणतात की आता हा सांगितलेला उपाय हाही जर तुला अवघड वाटत असेल, पहिला अष्टांग योग सांगितला, दुसरा भगवंताने सांगितला तो योगाभ्यास, एकांत स्थळी जायचं, आसनाची मांडणी करायची, आसनस्थ व्हायचं, वज्रासनामध्ये बसून ध्यानस्थ बनायचं, योगाभ्यासामध्ये लीन होऊन जायचं. आणि तिसरं भगवंताने सांगितलेलं आहे की सहज कर्म वाट्याला येईल ते कर्म करत राहायचं. नीतिशास्त्राला धरून जे आहे ते आपलं कर्तव्य कर्म करत राहायचं आणि माझ्या ठिकाणी मन आणि बुद्धी एकाग्र करून पूर्ण विश्वासानं सोपानवृत्तीमध्ये येऊन वाट्याला आलेलं कर्म प्रासादिक स्वरूपानं करत राहायचं. आता याहीपेक्षा आणखी सोपा मार्ग काय ते भगवंत सांगतायत की ऐसे आपुले पायवरी चाली जे आपल्या पाठीवरी, हे पार्था नागवे तरी, हे जर तुला अवघड वाटत असेल तर आन ऐके, अजून सांगतो ते ऐक. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.